Jalgaon महानगरपालिकेचा निवडणुकीचा निकाल आज जाहीर झाला असून यामध्ये महायुतीला मोठ्या प्रमाणात बहुमत मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर शिवसेनेकडनं 24 जागांपैकी 23 जागांपैकी 22 जागांवर शिवसेनेने विजय मिळवला आहे. आणि या ठिकाणी आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या कन्या डॉक्टर अमृता सोनवणे तसंच गौरव सोनवणे यांचा विजय झाला आहे. आणि या पार्श्वभूमीवर आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. ताई, पहिल्यांदा नगरसेवक झालात, काय
खूपच आनंद आहे. आपले राज्याचे लाडके उपराज्य मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, तसेच जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि माझे वडील प्राध्यापक चंद्रकांत बळीराम सोनवणे, तसेच माजी आमदार लताताई सोनवणे, जळगावचे आमदार राजू मामा भोळे, तसेच महायुतीचे सर्व आमदार आणि सर्व मंत्री यांच्या नेतृत्वात जे जळगावात महायुतीचे सर्वात जास्त सीट्स आलेल्या आहेत आणि माझी ही पहिलीच निवडणूक होती. त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून घराणेशाहीचा मुद्दा न मांडता मला तिकीट दिलं, उमेदवारी दिली आणि प्रभाग क्रमांक 11मधून मी सर्वात जास्त लीड घेऊन माझी सीट ही आज मी ॲज अ विनर म्हणून आहे. तर खूप आनंद आहे. चोपडा विधानसभा मतदारसंघाच्या सर्व परिवार आणि तसंच सोनवणे कुटुंबियावर जनतेचं, जळगावच्या जनतेचं अजूनही प्रेम आहे, त्यांनी दाखवून दिलेलं आहे.
आई वडिलांचा मोठा राजकीय वारसा तुमच्यासोबत आहे. पहिल्यांदाच निवडणूक लढत होतात, कशा पद्धतीने बदल जाणवला प्रचारादरम्यान?
बदल असा जाणवला नाही. कसं आहे, आम्ही चोपडातही फिरलेलो आहे त्यांच्या विधानसभा निवडणुकीमुळे. जळगाव हा प्रभाग आमच्यासाठी नवीन होता, प्रभाग क्रमांक 11, तर त्यामुळे थोडी यंत्रणा वगैरे सगळं समजून घेणं, जनतेच्या मनात कसं घर करायचं, कमी वेळ मिळाला फॉर्म भरल्यापासून ते मतदानापर्यंतचा, त्या कमीत कमी वेळात त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माझ्या सह उमेदवारांच्या मार्गदर्शनात मी जनतेपर्यंत पोहोचली आणि तो प्रतिसाद मला त्यांनी मतदान रूपी दिलेला आहे.
आपल्यासोबत गौरव दादा आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. पहिल्यांदा निवडून आलात, काय
आनंद आहे. मी आभार मानतो आपले राज्याचे उपमुख्यमंत्री, आमचे पक्षप्रमुख श्री एकनाथरावजी शिंदे यांचा, आपले राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांचा, आपले अजितदादांचा, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री श्री गुलाबरावजी पाटील यांचा, माजी आमदार लताताई चंद्रकांत सोनवणे यांचा, आमदार चोपड्याचे श्री चंद्रकांतजी सोनवणे यांचा आणि जळगाव जिल्ह्यातले सर्व आमदार, महायुतीचे पदाधिकारी सर्वांचे आभार मानतो, सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो आणि जनतेचे आभार मानतो की त्यांनी मला ही संधी दिली आणि मला इथं आता सेवा करायचा मौका भेटला.
या ठिकाणाहून जर आपण पाहिलं तर हाकेच्या अंतरावर जळगाव महानगरपालिका आहेत. भाऊ आणि बहीण नगरसेवक म्हणून पहिल्यांदा जाणार आहात, काय भावना काय?
खूप चांगली गोष्ट ही आमची तिसरी पिढी आहे. आमचे आजोबा असतील, माझे आई वडील असतील आणि आम्ही असू, तर एक आनंद होतोय की त्यांचा वारसा आम्ही जनसेवेच्या माध्यमातून जळगावकरांची सेवा म्हणून आम्हाला त्यांनी निवडून दिलेला आहे. त्यांचा वारसा आम्ही नक्कीच पुढे नेऊ. त्यांनी जे काम केलं आहे तेवढं तर नाही, पण त्याच्यापैकी सुरुवात आम्ही चांगली करूया. त्यांच्या मार्गदर्शनात विकासाचं विजन हेच आमचं राहील.
तुमच्या काय
आनंद आहे, आनंद आहे, भरपूर आनंद आहे की आमच्या घरातल्या 3 सीट निवडून आल्या, आमच्या महायुतीच्या सर्व सीट निवडून आल्या, सर्व बहुमत भेटलं आहे आम्हाला. आता आमची सरकार बसेल तर आम्ही आता लोककल्याणाला सुरुवात करू.
ताई, शेवटचा प्रश्न, प्रभागाचं विकासाचं विजन कसं असेल?
प्रभागात माझ्या आधी जे आता मागच्या टर्ममध्ये बरेच कामं झालेले आहे, रस्ते, गटारी वगैरे, थोडंफार जे काही कामं राहिले आहे ते अण्णासाहेबांच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माझ्या सह उमेदवारांच्या मदतीने तिथे जे काही थोडंफार जे कामं राहिलेले आहेत ते नक्कीच आम्ही आता या येणाऱ्या 5 वर्षात पूर्णत्वास नेऊ.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यानंतर. खरं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा होतोय आणि तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्यासाठी मनापासून आभार. तर हे होते डॉक्टर अमृता सोनवणे तसेच गौरव सोनवणे, त्यांनी आपल्यासोबत संवाद साधलाय तसेच त्यांच्या विजयाबद्दल त्यांनी भावना व्यक्त केल्या आहे. Chandrakant Dusane, Suvarna Khandesh live news, Jalgaon.